श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, आता अत्यंत सावध आणि सतर्क होण्याची वेळ आली आहे, कारण ब्रह्मांडात ग्रहाची अशी काही भीषण उलथापालथ सुरू झाली आहे जिचा थेट परिणाम तुमच्या राशीवर होणार आहे. वर्षाचे शेवटचे काही दिवस उरले असताना नियती तुमच्यासाठी सत्तेचा खेळ खेळत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हे केवळ शब्द नाही तर विश्वाचा इशारा आहे. या वर्षाच्या शेवटच्या चतुर्थीनंतर तुम्हाला 5 संकेत मिळतील. जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळात तुम्हाला मोठा पश्चाताप करावा लागेल, कारण ग्रहाच्या या चाली तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात वर्ष संपण्यापूर्वी 5 अशा धक्कादायक घटना घडतील ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. ही विनायक चतुर्थी तुमच्यासाठी धोक्याची घंटा ठरेल की भाग्योदयाची गुरुकिल्ली, हे सर्वस्वी तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. आणि सभोवतालच्या गूढ हालचाली असोत किंवा लोकांच्या बदलत्या वागण्यामुळे बारीक लक्ष द्या. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा, ही संधी आणि संकट एकाच वेळी तुमच्या दारावर दस्तक देत आहेत. त्यामुळे गाफील राहणे म्हणजे तुम्हाला महागात पडेल. गुरुजींनी सांगितलेली वर्षाची ही शेवटची भविष्यवाणी चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण यामध्ये तुमच्या सुखाचे आणि संरक्षणाचे रहस्य दडलेले आहे. अशा काही गोष्टी उलगडणार आहे ज्यामुळे तुम्हाला मोठा धक्का बसेल. खरंच माझ्या आयुष्यात या घटना घडणार आहेत का? काय मोठे लिहून ठेवले आहे असा विचार कराल की आणि ही भविष्यवाणी तुमच्या कल्याणासाठी आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कोणती माहिती महत्त्वाची माहिती सुटणार नाही. त्यासोबत गणपतीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी आणि सर्व दुःख अडचणी दूर होण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये विघ्नहर्ता गणपती बाप्पाचे स्मरण करा. कृपा ठेवा माझ्यावर असे कमेंटमध्ये लिहा. तर कुंभ राशीच्या जातकांनो, 2025 हे वर्ष तुमच्यासाठी संघर्षाचे आणि परीक्षेचेच राहिले. पण आता वर्षाचा हा शेवट तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे रहस्य उलगडणार आहे. सध्या ब्रह्मांडात शनी आणि गुरु यांच्यातील ऊर्जेचा असा काही अदृश्य खेळ सुरू आहे ज्यामुळे तुमच्या राशीवर प्रचंड मानसिक दबाव निर्माण झाला आहे. तुम्ही आजवर जे सोसलंय, जे अन्याय सहन केले त्याचा हिशोब होण्याची वेळ आता जवळ आली आहे. आणि कुंभ राशीच्या जातकांनो, ही शांतता म्हणजे वादळापूर्वीची चाहूलच आहे, हे मात्र विसरू नका. कारण तुमच्या कुंडलीतील ग्रहाची विचित्र उलथापालथ तुम्हाला अशा एका वळणावर आणून उभी करणार आहे जिथे तुमच्या सहनशक्ती संपलेली असेल, पण नशिबाचे दरवाजे उघडायला सुरुवात झाली असेल. कुंभ राशीच्या जातकांनो, पडद्यामागे नियतीने तुमच्यासाठी असा काही आराखडा तयार केला आहे जो तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची संधी देतोय. पण सावध राहा, कारण जिथे प्रगती असते तिथेच काही छुपी संकटसुद्धा दबा धरून बसलेली असतात. ही वेळ केवळ वर्ष बदलण्याची नाही तर तुमचा आत्मसन्मान परत मिळवण्याची आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या की ग्रहाची ही शेवटची चाल तुमच्या भविष्यातील 10 वर्षाचा पाया रचणारी आहे. जर तुम्ही या काळात गाफील राहिला तर आलेल्या मोठ्या संधीला तुम्ही मुकाल आणि मग पश्चातापाशिवाय काही उरणार नाही.
तुमची राशीची स्थिती आता एका अशा निर्णायक महायुद्धासारखी झाली आहे ज्यामुळे सतर्क राहणे गरजेचं आहे, कारण नियतीचा हा न्याय आता तुमच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या वर्षाची शेवटची विनायक चतुर्थी तुमच्या आयुष्यातील साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी एक दैवी वरदान ठरणार आहे. कारण ग्रहाच्या हालचालीकडे नीट लक्ष द्या. एकीकडे शनीची शिस्त, दुसरीकडे बुद्धीचा दाता गणपती यांची ही युती तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी सज्ज झाली आहे. आणि कुंभ राशीच्या जातकांनो, ही चतुर्थी तुमच्या नशिबात लॉक तोडणारी चावी ठरणार आहे. पण त्यासाठी बाप्पाचे संकेत ओळखणे गरजेचं आहे. सध्या ब्रह्मांडात सुरू असलेली ग्रहाची उलथापालथ तुमच्या आयुष्यातील चुकीच्या माणसांना आणि नकारात्मक विचारांना बाहेर काढण्यासाठी प्रवृत्त करते. आणि या चतुर्थीच्या दिवशी ग्रहांची अशी विशेष काही रचना होईल जी कुंभ राशीच्या गेल्या काही महिन्यापासून असलेल्या आर्थिक व मानसिक त्रासातून तुम्हाला मुक्त करेल. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एकटे आहात तर बाप्पाचा प्रभाव तुम्हाला जाणून देईल की तुमची खरी शक्ती तुमच्या आतच आहे. दुर्लक्ष करू नका त्यामुळे, कारण ही ऊर्जा पुन्हा पुन्हा येत नसते. या विनायक चतुर्थीचा प्रभाव इतका जबरदस्त असेल की तुमच्या प्रगतीत अडथळे आणणाऱ्या शक्ती ज्या आहेत त्या आपोआप नष्ट होतील. पण लक्षात ठेवा, बाप्पा केवळ त्यांनाच पावतो जे सत्य आणि कष्टाच्या मार्गावर चालतात. जर तुम्ही या पवित्र काळात कुणाचे वाईट चिंतले किंवा शॉर्टकट शोधण्याचा प्रयत्न केला तर ग्रहाची ही उलथापालथ तुमच्यावरती उलटल्याशिवाय राहणार नाही. आणि कुंभ राशीच्या जातकांनो, ही वेळ स्वतःला सिद्ध करण्याची आहे. बाप्पाच्या शरणी जा आणि बघा कशा प्रकारे तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर होतात. कुंभ राशीच्या जातकांनो, आता डोळे उघडून बघा, कारण पहिली धक्कादायक घटना तुमच्या शत्रूच्या गोटात खळबळ माजवणारी आहे. मित्रांनो, ब्रह्मांडात होणारी ग्रहाची उलथापालथ तुमच्या षष्ठ भावावर प्रचंड प्रभाव टाकते. वर्ष संपण्यापूर्वी असे काही घडणार आहे की ज्या लोकांनी आजवर तुमचं नुकसानच केले तेच लोक स्वतःच्या चुकीच्या निर्णयामुळे तुमच्या यशाचा पायंडा रचतील. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला काही करण्याची गरज नाही, कारण नियती स्वतःहून त्यांचा न्याय करेल आणि त्यातून तुम्हाला असा लाभ होईल की ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. कुंभ राशीच्या जातकांनो, सावध राहा, कारण तुमच्या प्रगतीचा मार्ग अशा ठिकाणी उघडेल जिथे तुम्हाला डावलण्यात आलं होतं. ज्यांनी तुमचा अपमान केला होता त्यांनाच आता तुमच्या मदतीची गरज भासेल किंवा त्यांच्या चुकीमुळे तुमचं नाव सन्मानाने घेतलं जाईल. पण लक्षात ठेवा, ही घटना तुम्हाला धक्का देईल, कारण तुमच्या शत्रूचं नकळत तुमचा मित्र मार्गदर्शक ठरेल. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात जर तुम्ही सूडबुद्धीने वागलात तर ही संधी हुकू शकते. त्यामुळे बाप्पाच्या कृपेने हा तुमचा नैतिक विजय असेल. ही घटना सांगते की कुंभ राशीचे लोक कितीही संकटात असले तरी त्यांचं नशीब त्यांना कधीच सोडून जात नाही. ग्रहांची उलथापालथ तुमचे बॅड पॅच संपून तुम्हाला सन्मानाचे जीवन देईल. जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केलं आणि जुन्या जखमा कुरवाळत बसलात तर येणारी ही सुवर्ण संधी तुमच्या हाताबाहेर जाईल आणि कुंभ राशीच्या जातकांसाठी लक्षात असू द्या, कारण वर्ष संपण्यापूर्वी तुमची हार ही विजयात बदलणार आहे हे मात्र निश्चित आहे. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो दुसरी घटना म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर हसू आणणारी पण तितकेच थक्क करणारी आहे. ब्रह्मांडात होणारी ग्रहाची उलथापालथ तुमच्या लाभाच्या स्थानी असा काही प्रकाश टाकेल की ज्या स्वप्नाचा तुम्ही नाद सोडला होता ती स्वप्न अचानक जिवंत होतील. कुंभ राशीच्या जातकांनो जुन्या गुंतवणुकीतून किंवा एखाद्या विसरलेल्या व्यवहारातून तुम्हाला अचानक मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक चिंता क्षणात दूर होतील आणि ही घटना तुमच्यासाठी एक मिराकल, एक चमत्कार ठरेल. यावेळी नशीब तुमची परीक्षा घेत होत आहे मित्रांनो, पण वर्ष संपण्यापूर्वी अचानक एखादी अशी माहिती किंवा संधी तुमच्याकडे येईल जी तुम्हाला भविष्यातील सुरक्षिततेची खात्री देणारी आहे. पण सावधान, जेव्हा अचानक पैसा येतो तेव्हा काही स्वार्थी लोकसुद्धा तुमच्या भोवती गोळा होतात. ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला भ्रमात पाडण्याचा प्रयत्न केला जाईल आणि जर तुम्ही पैशाच्या जोरावर चुकीचा निर्णय घेतला किंवा बाप्पाचे आभार मानायला विसरला तर ही लक्ष्मी परत फिरायला वेळ लागणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. हा धनाचा ओघ तुमच्या कष्टाचे फळ आहे, हे विसरू नका. ग्रहाची उलथापालथ दर्शवते की कुंभ राशीसाठी आता अच्छे दिन सुरू झालेत, पण पश्चाताप टाळायचा असेल तर आलेल्या पैशाचे योग्य नियोजन करा. तुम्ही जर या संकेताकडे दुर्लक्ष केलं आणि उधळपट्टी केली तर नियती पुन्हा एकदा तुम्हाला कडक परीक्षा घेणारी आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा बाप्पाचा आशीर्वाद आहे, त्याला सन्मानाने स्वीकारा आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल करा. कुंभ राशीच्या जातकांना तिसरी घटना म्हणजे तुमच्या मनाला सर्वात दिलासा देणारी असेल, पण तितकी धक्कादायक सुद्धा आहे. जसं की तुमच्या आयुष्यात गेले अनेक महिने जे मानसिक वादळ सुरू होते ते आता शांत होईल आणि ब्रह्मांडात ग्रहाची जी महा उलथापालथ सुरू आहे ती तुमच्या चतुर्थ भावातून जे सुखाचं स्थान आहे अशी काही नकारात्मकता बाहेर काढेल त्यातून, की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील विषारी माणसं आपोआप दूर होतील. कुंभ राशीच्या जातकांनो तुम्हाला कोणाशी भांडण्याची गरज नाही आणि ग्रहाची चालच अशी काही असेल की सत्य समोर येईल आणि तुम्ही निर्दोष सिद्ध व्हाल. सावध राहा, कारण तुमच्या जवळच्याच एखाद्या व्यक्तीचा खरा चेहरा समोर येईल ज्याने तुम्हाला मानसिक त्रास दिला होता. हे पाहून तुम्हाला धक्का बसेल, पण तुमच्या मनावरचं ओझं हलकं होईल. जर तुम्ही या काळात भावनेच्या आहारी जाऊन पुन्हा त्या चुकीच्या माणसांना माफ केलं तर वर्ष संपल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा त्याच नरकात राहावं लागेल, लक्षात घ्या. त्यामुळे ही वेळ स्वतःला जगण्याची आहे, दुर्लक्ष करू नका, कारण नियती तुम्हाला या बंधनातून मुक्त करते. ही घटना तुम्हाला मानसिक शांतता, नवी दिशा देणारी असेल. ग्रहाची उलथापालथ जरी तुम्हाला सध्या भावनिकरित्या हलवून टाकणारी आहे तरी बाप्पाच्या कृपेने यातून तुमच्या नवीन वर्षाची आयुष्याची सुरुवात मात्र नक्की होईल.
कुंभ राशीच्या जातकांनो, ही तुमच्या आयुष्यातील शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. त्यामुळे डोळ्यात तेल घालून सतर्क राहा आणि चुकीच्या माणसांना पूर्णविराम देऊनच बाप्पाच्या चरणी नवीन आयुष्याचा संकल्प करा. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांना सर्वात भयानक व अंगावर काटा आणणाऱ्या घटनेसाठी तयार राहा, कारण ब्रह्मांडात येणारी ही ग्रहाची उलथापालथ तुमच्या राशीतील सुप्त जे शत्रू आहेत आणि तुमच्यावरती जळणारे जवळचे जे नातेवाईक आहेत किंवा जी भावकी आहे तुमची, ही अत्यंत सक्रिय होईल आणि कुंभ राशीच्या जातकांसाठी तुमच्या प्रगतीचा जो द्वेष करणारे कपटी लोक होते तुम्हाला नवीन वर्षात दुःखात व कष्टात ढकलण्यासाठी काळी जादू किंवा करणी बाधासारखे नीच प्रकारही करण्याचा प्रयत्न करतील. या संकट चतुर्थीनंतर पण तुमचं हस्तक खळतं जे घर उद्ध्वस्त करण्यासाठी हे पापी शत्रू कोणत्याही थराला जाऊ शकतात हे मात्र विसरू नका. पण कुंभ राशीच्या जातकांनो अत्यंत सावध राहा. जर तुम्हाला अचानक घरात विनाकारण भांडणे, सततीचा आजारपण, रात्रीची अस्वस्थता किंवा कामात अनामिक अशी अडथळे जाणवू लागले असतील तर समजून जा की शत्रूने आपला वार सुरू केला आहे आणि हे लोक तुमच्या जवळचेच मुखवटे घातलेले नातेवाईक असू शकतात, जे समोर गोड बोलतात पण पाठीमागे तुमच्या नासाचा कट सुद्धा करतात. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुम्ही या इशाराकडे दुर्लक्ष केलं तर तुमचं नवीन वर्ष एका अत्यंत क्लेशदायक जाणारं ठरेल आणि त्यामुळे तुम्हाला पावलोपावली संकटाचा सामनाही करावा लागेल. पण घाबरून जाऊ नका, कारण जिथे पाप असतं तिथे नाश करण्यासाठी दैवी उपायही असतो. या नराधम शत्रूला धडा शिकवण्याची आणि त्याचे वार उलटवण्यासाठी तुम्हाला विशेष धार्मिक उपायही करावा लागेल. जसं की शत्रूला भस्म करण्याचा जालिम धार्मिक उपाय आवश्यक करा. या वर्षाच्या शेवटच्या विनायक चतुर्थीला किंवा शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाचा शेंदूर घेऊन या आणि आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा. कुंभ राशीच्या जातकांनो, शत्रूच्या या काळ्या शक्तीला भस्म करण्यासाठी दरवाजात दररोज अथर्वशीर्ष किंवा बजरंग बाण याचा पाठ करा. त्याबरोबरच सायंकाळी भीमसेन कापूर आणि 2 लवंगा जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होईल आणि शत्रूने केलेली कोणतीही काळी विद्या असो त्याच्यावरतीच पलटेल. कुंभ राशीच्या जातकांनो, बाप्पाचा हा विघ्नहर्ता कवच तुमच्या पाठीशी असताना कोणाचीही ताकद तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. फक्त हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. त्यासोबत मित्रांनो, तुमच्या राशीवरती शनीची साडेसाती आहे सध्या आणि ब्रह्मांडात ग्रहाची एवढी मोठी उलथापालथ सुरू आहे तेव्हा केवळ विघ्नहर्ता तुम्हाला वाचवू शकतो. या वर्षी शेवटची विनायक चतुर्थी तुमच्यासाठी एका कवच कुंडलाप्रमाणे काम करेल. कुंभ राशीच्या जातकांनो, शनी हा न्यायाचा देव आहे आणि गणपती हा बुद्धीचा. तेव्हा तुम्ही या चतुर्थीला बाप्पाची सेवा कराल तेव्हा तुमच्या कर्मातील दोष दूर होऊन ग्रहाचे अशुभ जे फळ आहे ते कमी होतील आणि भक्तीच तुम्हाला तुमच्या मोठ्या संकटातून सुखरूप बाहेर काढेल.
अशा प्रकारे कुंभ राशी जातकांनो या दिवशी संकट चतुर्थीच्या दिवशी जी विनायक चतुर्थी आहे त्या दिवशी लाल फुलं आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पाला दाखवून त्याच्या चरणी आपली व्यथा मांडा, तुमच्या अडचणी दुःख मांडा. ग्रहाची उलथापालथ तुमची किती परीक्षा घेवो, जर तुम्ही बाप्पाचा हात धरला असेल तर तुम्हाला कोणतीही शक्ती हरू शकणार नाही. जर तुम्ही या पवित्र काळात देवाला विसरून केवळ नशिबाला दोष दिला तर ग्रहाचे क्रूर चक्र तुम्हाला अधिकच मानसिक तणावात टाकेल. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनो श्रद्धा ठेवा, कारण तिथे तुमची ताकद संपते तिथे बाप्पाची कृपा सुरू होते. विनायक चतुर्थीचा हा दिवस तुमच्यासाठी आशेचा किरण ठरणार आहे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या शनीच्या साडेसातीची तीव्रता कमी होईल. तुम्हाला या तीन धक्कादायक ज्या पाच धक्कादायक ज्या घटना सांगितल्या आहे त्या घटनासोबत लढण्याची बुद्धी मिळेल. लक्षात ठेवा, कुंभ राशीच्या जातकांनो, बाप्पाची दृष्टी ज्याच्यावर पडते त्याला जगातील कोणत्याही उलथापालथ हानी पोहोचू शकणार नाही. पण जर तुम्ही या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळात तुम्हाला प्रचंड मानसिक संघर्षाला सामोरे जावे लागेल. बाप्पाचा आशीर्वादच आता तुमचं नशीब पालटू शकतो, लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, नीट कान देऊन ऐका, कारण कुंभ राशीत जातकांनो वेळ संपत आली आहे आणि हा शेवटचा इशारा तुमच्या भविष्यासाठी अत्यंत निर्णायक ठरेल. ब्रह्मांडीय शक्तीने त्यांचे फासे टाकले आहेत. ग्रहांची ही महा उलथापालथ आता अंतिम टप्प्यात आली आहे. कुंभ राशीसाठी वर्ष संपण्यापूर्वी तुमच्यासमोर येणाऱ्या या तीन घटना साध्या समजू नका, कारण जर तुम्ही जे घडतंय ते घडेल असं म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं तर लक्षात ठेवा, येणारा काळ तुमच्यासाठी अधिक कठीण होऊ शकतो आणि हा पश्चातापाचा क्षण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरू शकतो. कुंभ राशीच्या जातकांनो तुमच्या भोवतालची परिस्थिती आता वेगाने बदलणार आहे. ज्या घटनाचा उल्लेख आपण वर केला होता त्या सर्व तुमच्या आयुष्यात कोणत्याही क्षणी घडू शकतात. सावध राहा त्यामुळे, कारण कुंभ राशीचे लोक अनेकदा इतरांवर लवकर विश्वास ठेवतात आणि हीच तुमची सर्वात मोठी कमजोरी ठरू शकते. जर तुम्ही या विनायक चतुर्थीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर स्वतःला सावरलं नाही आणि गुरुजींनी सांगितलेल्या त्या गुप्त रहस्याकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या नव्या वर्षात तुम्हाला आर्थिक व कौटुंबिक आघाडीवर मोठे नुकसान सोसावे लागेल. त्यामुळे शेवटी लक्षात ठेवा की बाप्पा केवळ त्यांना सहाय्य करतो हे जे स्वतःच्या कल्याणासाठी प्रगतशील असतात. गुरुजींनी सांगितलेली वर्षाची शेवटची भविष्यवाणी चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण यामध्ये तुमच्या आयुष्याचा कायापालट करण्याचे सामर्थ्य आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी आपल्या अभिनंदनास तुम्ही पात्र आहात, कारण आता तुम्ही त्या संकटाशी लढण्यासाठी सज्ज झालात. गणपती बाप्पाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील आणि तुमची सर्व विघ्न बाप्पा दूर करतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि सर्व संकटे विघ्न दूर करण्यासाठी कमेंटमध्ये जय विघ्नहर्ता गणपती बाप्पा कृपा ठेवा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.